मधुमेह होण्याची शरीर देत असते हे सात संकेत, दुर्लक्ष करू नका. शुगर वाढीची महत्त्वाची लक्षणे जाणून घ्या. एखाद्या व्यक्तीला हायपरग्लायसेमिया झालाय किंवा त्याच्या रक्तातील साखरेची पातळी जास्त झाली, हे ह्या व्हिडिओमध्ये मी जे खुणा सांगणार आहेत ह्या जर त्याच्या शरीरात आढळल्या तर आपण तसे म्हणू शकतो. नंबर एक, वारंवार लघवीला जावं लागणं. या स्थितीला पॉलियुरिया म्हणतात. वारंवार लघवीला जावं लागणे हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सर्वसामान्यपणे आढळणारं लक्षण आहे. सतत लघवीला जावं लागत असेल तर समजावं की साखरेच्या पातळीत काहीतरी गडबड झाली आहे आणि या स्थितीत शरीरातून नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात मूत्र बाहेर टाकले जाते. पॉलियुरिया ही स्थिती जेव्हा येते तेव्हा शरीरातून साधारणपणे तीन लिटर मूत्र बाहेर फेकले जाते आणि सर्वसाधारणपणे आपल्या शरीरातून रोज दोन लिटर मूत्र बाहेर टाकले जाते. नंबर दोन, धूसर दृष्टी. मधुमेह ही वाढत जाणारी स्थिती आहे, त्यामुळे रक्तातील साखरेच्या वाढलेल्या पातळीमुळे शरीरात जी गुंतागुंत निर्माण होते ती फक्त थोड्या काळापुरती मर्यादित न राहता दीर्घकाळापर्यंत टिकून राहते. एक महत्त्वाचा आणि सर्वसाधारणपणे दिसून येणारा परिणाम म्हणजे मधुमेहामुळे ब्लड वेसलचं नुकसान होते. मधुमेह जर खूप काळ तुमच्या शरीरात ठाण मांडून बसला तर डोळ्याजवळच्या ब्लड वेसल्सला दुखापत होते आणि आपल्याला धूसर दिसू लागते. यात सुरुवातीला डोळ्यातले द्रव्य आत बाहेर करत असते, त्यामुळे डोळ्यातल्या लेन्सला सूज येते, त्याचा आकार बदलतो आणि दृष्टी धूसर होते. नंबर तीन, भूक वाढणे. जेव्हा रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते तेव्हा भुकेचे प्रमाण वाढते. या स्थितीला वैद्यकीय भाषेमध्ये पोलिफेजिया असे म्हणतात. या स्थितीत माणसाला त्याची भूक वाढली आहे असं सतत जाणवत असतं, कारण त्याच्या स्नायूंना पुरेशा प्रमाणात ग्लुकोज मिळत नसते. हे सुद्धा एक महत्त्वाचं चिन्ह आहे की रक्तातील साखरेची पातळी वाढली आहे. याचाच परिणाम म्हणून पुढे इन्सुलिन प्रतिकार निर्माण होतो. जर शरीर इन्सुलिनचा वापर स्नायूंना ग्लुकोज पुरवण्यासाठी करू शकत नसेल तर पेशी आणि स्नायू अचानकपणे मेंदूच्या पेशींकडे अन्नाकडे अन्नासाठी वळतात. नंबर चार, जास्त प्रमाणात तहान लागणे. कितीही पाणी प्यायलं तरी तुम्ही तुम्हाला समाधान मिळत नसेल आणि सतत तहान लागत असेल तर समजावं की रक्तातील साखरेचं प्रमाण तपासून घेण्याची वेळ आली आहे. असं होतं कारण आपल्या शरीरातलं पाणी काढून घेतल्यासारखं आपल्याला वाटतं आणि हे होण्याचं कारण म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त साखर रक्तामध्ये आढळणे. अशा स्थितीत आपलं शरीर पेशींकडून द्रव्य ओढून घेते, रक्त सौम्य अर्थातच डायल्यूट करते आणि रक्तातील साखरेची पातळी कमी करते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पेशी डिहायड्रेट होतात आणि मेंदूकडे अजून पाणी हवं आहे अशी मागणी करतात. याचा थेट संबंध वारंवार लघवीला जावं लागणं याच्याशी आहे. कृपया लक्षात ठेवावे की जेव्हा एखाद्यामध्ये ही तीनही लक्षणं एकत्र दिसतात तेव्हा त्याची रक्तातील साखर वाढली असल्याची शक्यता असते. पण काही वेळा शरीरातील द्रवांचे असंतुलन झालेलं असतं आणि त्याचा थेट संबंध मात्र रक्तातील वाढलेल्या साखरेशी असतोच असं नाही. नंबर पाच, वारंवार क्षीण थकवा येणं. जेव्हा आपल्या शरीरातील पेशींना आणि स्नायूंना ग्लुकोजच्या स्वरूपात ऊर्जा मिळत नाही तेव्हा थकवा, क्षीण जाणवतो. हे सुद्धा रक्तातील वाढलेल्या साखरेचं लक्षण आहे. शरीराला थकवा जाणवतो तो इन्सुलिन प्रतिकारामुळं आणि तो निर्माण होतो साखरेची पातळी वाढव्या वाढल्यामुळं. कृपया लक्षात घ्या, थकवा आणि दमणूक या दोन वेगवेगळ्या स्थिती आहे. माणूस दमलेला असेल तर आरामानंतर तो बरा होतो, ताजा तवाना होतो, पण त्याला जर क्षीण किंवा थकवा आला असेल तर तो फक्त आरामाने बरा होत नाही.
नंबर सहा, तोंडाला कोरड पडणे. याला वैद्यकीय भाषेमध्ये झेरोस्टोमिया म्हणतात. तोंडात जर पुरेशा प्रमाणात लाळ नसेल तर तोंडाला कोरड पडते. लाळ फार महत्त्वाचे कार्य करत असते. लाळेमुळे जीवाणूंचे प्रमाण नियंत्रित राहते आणि दात हिरड्या यांच्या भोवतीच आम्ल निघून जाते. तोंडाला कोरड पडणे हे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढल्याचं अजून एक महत्त्वाचं लक्षण, ज्यामुळे सतत ईस्टचा संसर्ग होतो. सतत लघवीला जावं लागणे यामुळे सुद्धा तोंडाला कोरड पडते. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मधुमेह असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तोंडाला कोरड पडेलच असं नाही आणि मधुमेह नसेल तरीही काही वेगवेगळ्या कारणाने सुद्धा तोंडाला कोरड पडू शकते. नंबर सात, चित्त एकाग्र करताना अडथळे येणे. अभ्यासातून असे निदर्शनास आलं आहे की रक्त शर्करेची वाढलेली पातळी एकाग्रता करताना अडथळा निर्माण करू शकते. जरी मेंदू हा पूर्णपणे ट्यून्ड न असणारा अवयव असला तरी तो रक्त शर्करा वाढलेल्या स्थितीला संवेदनक्षम पण असतो. जसं आपण वर म्हटलं की दीर्घकाळापर्यंत जर रक्तशर्करेचे प्रमाण जास्त असेल तर ते तुमच्या वेसल्सला नुकसान पोहोचू शकते. मेंदूला नीट कार्यरत राहण्यासाठी ऊर्जेची गरज असते आणि इन्सुलिन प्रतिकारामुळं ग्लुकोज मेंदूंच्या पेशीपर्यंत वाहून नेले जात नाही आणि त्यामुळे आपल्याला चित्त एकाग्र करण्यासाठी अडथळे निर्माण होतात. नंबर आठ, जखम बरी होण्यासाठी नेहमीपेक्षा जास्त वेळ लागणे. रक्तशर्करा जास्त प्रमाणात असेल तर जखम बरी होण्यास नेहमीपेक्षा जास्त कालावधी लागतो. ब्लड वेसल्सला नुकसान पोहोचल्यामुळे गरज असलेली पोषक द्रव्ये नीट मिळू शकत नाहीत, त्यामुळे जखम लवकर बरी होत नाही. शिवाय याचमुळे त्वचेला जखमेची होणारी संवेदना देखील बोथट होते. जखम झालेली न कळल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन त्यावर वेळेवर उपचार होत नाही आणि तिथे संसर्ग वाढू शकतो. तर मंडळी, हे होते महत्त्वाचे अशी लक्षणं, महत्त्वाचे संकेत जे शरीर आपल्याला देतं जर तुमच्या शरीरातील रक्तातील साखरेचं प्रमाण वाढत असेल तर, तुम्ही मधुमेह होण्याकडे वाटचाल करत असेल तर. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.